मी म्हणजे एका एका दिवसात पण मी चार चार किलो वजन कमी केलेलं आहे. तेव्हा बाळासाहेबांनी सुद्धा एका डायरेक्टर प्रोड्युसरला मला मूवीमध्ये घेण्यासाठी सांगितलं होतं. त्याचा डाईट चालू केला, workout चालू केला आणि आमच्या सेटवरती जवळजवळ सगळ्यांचं चार ते आठ किलोपर्यंत सर्वांनी वजन वजन कमी केले काही महिन्यांमध्ये.
बापरे!
मला पाहिल्यानंतर, "अरे, आप इतने साल तक इंडस्ट्री में क्यों नहीं आए? आपको पहले ही आना चाहिए था." नाही, आता इंडस्ट्रीमधले काही ऍक्टर्स आहेत, ते करतात, सिक्स पॅक दाखवतात, थोडं कटिंग दाखवतात, पण त्यांचं जे सिक्स पॅक आहेत किंवा जे मसल्स आहेत ते टेम्पररी असतात. Bigg boss show जो आहे तो मला दोन हजार चौदा पंधरा साली मला ऑफर आला होता. त्यावेळेला हिंदीमध्ये होता तो.
एक ऍक्शन पट आहे राजवीर. या चित्रपटात मुख्य भूमिका साकारतायत ते म्हणजे सुहास खामकरजी. bodybuilding, fitness या क्षेत्रातलं एक मोठं नाव आणि आज आपण त्यांच्यासोबत गप्पा मारणार आहोत. सुहासजी, खूप खूप स्वागत आहे.
Thank you.
आणि अ, खरं तर तुम्ही चित्रपटात काम करतायत, उत्सुकता वाढली की कशा पद्धतीच्या आम्ही जे काही ग्लिम्स बघतोय चित्रपटाचे त्यावरून अ, असं वाटतंय खूप इंटरेस्टिंग असणार आहे सगळा प्रवास. पण अ, राजवीरचा प्रवास तुमच्यासाठी कसा राहिला?
Interesting तर आहे. एकदम एकदम जबरदस्त. अं, पहिल्यांदा धन्यवाद. अं, राजवीर हा मूवी जो आहे तो ड्रग्जवरती बनलेला आहे आणि त्याच्यातून एक चांगला संदेश संदेश अं, बरोबर एक अं, चांगले entertainment, मनोरंजन, जे एक मिनिट सुद्धा तुम्हाला बोर करणार नाही अशा पद्धतीने हे बनलेलं आहे. अं, साकार राऊत त्याचे डायरेक्टर प्रोड्युसर आहेत आणि राजवीर हा bollywood चा हिंदी मूवी आहे आणि खासियत याची ही आहे की याची पूर्ण राजवीरची एंटायर टीम जी आहे ती सगळी मराठी आहे.
हम्म.
जवळजवळ साकार राऊत यांचं बघितलं तर एक अ, बारा ते चौदा वर्षाचा त्यांचा यामधला मोठा प्रवास आहे आणि त्याचा पुरेपूर उपयोग त्यांनी त्यांच्या आतापर्यंतच्या एक्सपिरियन्सचा त्या राजवीर मूवीमध्ये त्यांनी दिलेला आहे.
नक्कीच. पण अ, तुम्ही उल्लेख केला ड्रग्ज आणि या सगळ्या गोष्टी. एकीकडे तरुणाईला ड्रग्सचं व्यसन लागलेलं आहे, आपण विविध बातम्यांमधनं बघतो. पण एखादा fitness आणि bodybuilding क्षेत्रातलं तुमचं नाव, तुम्हाला फॉलो करणारे अनेक तरुणाई आहे, त्यांना या निमित्तानं काही, अ, अर्थात चित्रपटाच्या निमित्तानं तो मेसेज असेलच, पण तुम्हाला ॲज अ fitness आयडल म्हणून काही सांगावं असं वाटतंय?
नक्कीच. राजवीर हा ही फिल्म जे जेव्हा मी साईन केली एक वर्षभरापूर्वी, याच्यापूर्वीही माझ्याकडे बरेच काही प्रोजेक्ट आलेले होते, पण त्यावेळेला माझी बॉडी बिल्डिंगमध्ये फार फोकस्ड होतो मी. मला त्यावेळेला माझं लक्ष विचलित करायचं नव्हतं, त्यामुळे मी त्यावेळेला लक्ष दिलं नव्हतं. इव्हन त्यावेळेला दोन हजार दहाला जेव्हा बाळासाहेबांच्याकडे मिस्टर एशिया झाल्यावर जेव्हा भेटीसाठी गेलो होतो, तेव्हा बाळासाहेबांनी सुद्धा एका डायरेक्टर प्रोड्युसरला मला मूवीमध्ये घेण्यासाठी सांगितलं होतं. म्हणजे साहेबांनी काहीतरी एक त्यांची दूरदृष्टी असेल, ते पाहिलं असेल, पण मला मला त्यावेळेला माझ्या बॉडी बिल्डिंगवरती एवढा फोकस होता की त्यावेळेला मी कोणताही प्रोजेक्ट केला नाही. राजवीरच्या बाबतीत हा प्रोजेक्ट मी साईन करण्याचं कारणच हे आहे की हा ड्रग्जवरती मूवी बनलेला आहे आणि ड्रग्जवरती मूवी बनलाय म्हणजे त्यामध्ये हिरो ड्रग्ज घेतलेला दाखवलेला नाही आहे.
हिरो सुरुवातीपासून ते शेवटपर्यंत ड्रगच्या विरोधात आहे आणि चांगला संदेश या माध्यमातून एक समाजाला मी देऊ शकतोय, ह्याच कारणास्तव मी हा मूवी साईन केला. त्याच्यामध्ये छोटीशी फक्त मी एक दोन गोष्टी त्यातल्या सांगतो. राजवीरमध्ये I P S I P S ऑफिसरची माझी भूमिका आहे आणि माझा जो लहान भाऊ असतो तो फारच मला लाडका असतो आणि मध्यमवर्गीय आम्ही कुटुंब असतो. तो माझा लाडका भाऊ कॉलेजला जेव्हा जात असतो तर तो काय करतोय मला माहित नसतं आणि त्याला ड्रग्सचं व्यसन लागतं आणि ड्रग्सचं व्यसन लागल्यानंतर तो ओव्हरडोस त्याचा एवढा होतो की त्यामध्ये त्याचा जीव जातो. आणि याचा बदला घेण्यासाठी जेव्हा मी बाहेर पडतो त्यावेळेला मग मला मुंबई, महाराष्ट्र, आपल्या देशभरात आणि देशाच्या बाहेर याचे जे पाळेमुळे जे पूर्णपणे विखुरलेले आहेत ते बाहेर काढताना मला काय काय त्रास झाला तो याच्यामधून दाखवलेला आहे.
नक्कीच. पण सध्याच्या युगात आपण बघतोय एकीकडे अ, तरुण मंडळी जी आहेत, विविध गोष्टींचं व्यसन आहे त्यांना, आणि तुम्हाला कसं तरुणाईत बॉडी बिल्डिंग असेल, fitness असेल किंवा प्रत्येकाला कामाचं व्यसन असावं किंवा आपापल्या क्षेत्रात ज्या गोष्टीचं वेड आहे त्याचं व्यसन असावं, तर त्या तरुणाईला काय सांगावंसं वाटतं या निमित्तानं, जी तरुणाई कुठेतरी ड्रग्ज आणि या सगळ्या विळख्यामध्ये अडकते? आणि
हा मूवी साईन केल्यानंतर एक चांगला मेसेज जाईल हा एक भाग आहे, पण माझे फॅन फॉलोईंग आहे कितीतरी, मला माझा चाहता वर्ग मोठा आहे, देशभरात आहे, देशाच्या बाहेर आहे. तर मी माझं भाग्य समजीन जर ह्या ह्या माझ्या राजवीर मूवीच्या माध्यमातून जर काही लोक त्यातनं ड्रगच्या त्या चक्रव्यूहमधून जर बाहेर पडतील तर मी माझं हे खरोखर भाग्य समजेन. आणि मला तुमच्या माध्यमातून यंग जनरेशनला सांगावंसं वाटतंय, याच्यामध्ये आपल्या देशभरात जर बघितला तर पूर्ण स्टडी आहे. जेव्हा आम्ही राजवीर मूवी साईन केला तेव्हा याचा स्टडी आहे. एक नंबरला राज्य येतं पंजाब, दोन नंबरला येतं दिल्ली आणि तीन नंबरला येतं मुंबई. आणि मुंबईत आल्यानंतर पण मी जेव्हा छोट्या छोट्या शहरांमध्ये डीपली त्याच्यावरती अभ्यास केला तर मी बेसिकली कोल्हापूरचा आहे, तर आमच्या कोल्हापूरपर्यंत सुद्धा ते ड्रगचे वारं शिरलेलं आहे आणि त्यामध्ये काही लोक त्याच्या चक्रव्यूहमध्ये फसलेले आहेत. तर हा फार गंभीर विषय आहे. आणि तुम्ही याच्यामध्ये जर बघाल ना तर फार कमी वयातले म्हणजे अगदी सोळा वर्षापासून ते पंचवीस वर्षापर्यंतचा प्रमाण जास्त आहे. आणि खरोखर हे आपल्या देशासाठी फार गंभीर बाब आहे. आपली येणारी जी न्यू यंग जनरेशन आहे तीच याच्यामध्ये भरडली जाणार आहे. तर मी तुमच्या माध्यमातून सांगावंसं वाटतंय, आपलं जे ऐन उम्मीदीचं जे वय असतं ते सोळा वर्ष ते पंचवीस वर्ष असतं आणि त्यामध्ये जर आपण एखाद्या चुकीच्या मार्गावर जर भरकटलो तर पुढचं जे पूर्ण आयुष्य आहे ते आपण स्पॉइल करतो त्यात. आणि त्या लाईफमध्ये फक्त आपण नाही तर आपली पूर्ण फॅमिली भरडली जाते. तर सर्वांना कळकळीची विनंती आहे, मग ते व्यसन कोणतंही असू दे, ड्रग्जवर ड्रग्जवरती आम्ही तो सब्जेक्ट घेतलेला आहे, पण त्याचबरोबर दारू असेल, बाकीचे स्मोकिंग्स असतील किंवा वेगवेगळे आणखीन प्रकार आहेत, तर कुठल्याही पद्धतीला बळी न पडता तुम्ही ज्या कोणत्या क्षेत्रात जे काम करताय त्या क्षेत्रात जर चांगलं काम करून त्या वीस एकवीस वर्षामध्ये तुम्ही तुमच्या पायावर उभं राहून जर समाजामध्ये, देशामध्ये, जगामध्ये तुमचं जर नाव मोठं केलं तर मला वाटतंय आपल्या मुंबई, महाराष्ट्र आणि देशाचं नाव आपण जगभरात प्रसिद्ध करू शकतो.
पण अ, तुम्ही जेव्हा केव्हा कोणता चित्रपट बघता, आता आपण bollywood असेल, मराठी असेल, विशेष करून bollywood मध्ये जेव्हा अ, जे ऍक्टर असतात सिक्स पॅक, एट पॅक्स वगैरे, त्यांचे जे काही शर्टलेस सीन्स वगैरे असतात, तेव्हा तुम्हाला ऍज अ fitness फ्रिक काय वाटतं? ही तर तुम्हाला माहिती असतं की ही जी बॉडी आहे ही कशा पद्धतीने बनवलेली आहे किंवा काय workout आहे, त्याच्यासाठी काय मेहनत आहे, ही तुम्हाला माहिती असते. तुमचे काय रिॲक्शन असतात अशा शर्टलेस सीन आणि ह्याच्यामध्ये जेव्हा एखादा bollywood स्टार एंट्री करतो फिल्ममध्ये?
नाही, आता इंडस्ट्रीमधले काही ऍक्टर्स आहेत ते करतात, सिक्स पॅक दाखवतात, थोडं कटिंग दाखवतात, पण त्यांचं जे सिक्स पॅक आहेत किंवा जे मसल्स आहेत ते टेम्पररी असतात. म्हणजे ते काही शूट पुरतं ते करतात आणि नंतर मग ते त्याच्याकडे बघत नाहीत एवढं, कारण एवढं म्हणजे शार्प करायच्या मागे लागत नाही, कारण त्याच्यामध्ये प्रचंड कष्टी आहेत, त्याच्यामध्ये कंटिन्युअसली तेवढे डाईट मेंटेन करावा लागतो, हर एक चीज मेंटेन करावी लागते आणि ते त्यांना पॉसिबल नाही, कारण त्यांचं शेड्यूलही तेवढं बिझी असतं. तर मला माहिती आहे ते कशा पद्धतीने केले किंवा काय करतात. आणि बॉडीच्या बाबतीत, माझ्या बाबतीत जर म्हटलं तर मी या मूवीचं शूट करताना आता जे बाकीचे जे ऍक्टर्स असतात ते काय करतात, ते मसल शार्प करतात आणि काही थोडा मसल गेन करून येतात.
बर.
पण राजवीर या मूवीसाठी माझ्या बाबतीत मला जवळजवळ नऊ ते दहा किलो वजन मला कमी करावं लागलं.
बर.
वजन पण म्हणजे काय, ते फॅट नाही, तर मला मसल मला लॉस करावा लागला. कारण जो कॅमेऱ्यावरती जेव्हा एखादा शूट चालू होतो आणि ती जी फ्रेममध्ये जेव्हा एखादा ऍक्टर दिसतो तर ती जी बॉडी आहे त्याच्यापेक्षा जवळजवळ थर्टी पर्सेंट ती मोठी दिसते. तर माझी बॉडी जेव्हा मी पहिला माझा शूट झाला तर मला मोठी दिसली आणि मग त्यावेळेला आमचं सगळ्यांचं डिस्कस झाल्यानंतर म्हटलं मी याच्यामध्ये मी सात ते आठ किलो वजन कमी करेन म्हटलं, म्हणजे आपल्याला बरोबर फ्रेममध्ये दिसेल. तर मी या राजवीरसाठी मी आठ ते नऊ किलो वजन मी कमी केलं.
पण तुम्ही जेव्हा एखादा कुठला तरी ऍक्टर बघता, bollywood असेल कोणताही असेल, पण तुम्हाला काय वाटतं की या कलाकारांची जी बॉडी आहे, जी फिजिक आहे, fitness, तुम्हाला खूप फिट वाटतात ते ऍक्टर्स, ते कोणते असू शकतं किंवा तुम्हाला इन्स्पायर करतात?
हो हो याच्यामध्ये नाही, म्हणजे मला इन्स्पायर करतात ते अर्नॉल्ड. मी अगदी लहान असल्यापासून त्यांना बघत आलेलो आहे आणि मी त्यांना फॉलो करत आलेलो आहे. आणि आपल्या bollywood इंडस्ट्रीमध्ये जर बघितलं तर बरेच जण आहेत तसे, john abraham सर आहेत, पुन्हा टायगर श्रॉफ आहे, बाकी अजून vidyut jamval आहे आणि मला वाटते salman khan पण आहे, पण ह्या ह्याच्यापेक्षा मला या तिघांची बॉडी मला बरीच चांगली वाटते.
बरेच फिट वाटते.
हो हो, कारण त्यांची मस्क्युलरिटी आहे, ॲप्स आहेत, म्हणजे फिट आहे एकदम. salman khanनी तर काय त्यांनी ट्रेंडच आणला बॉडी बिल्डिंगचा, फार पूर्वीपासून ते आहे. आणि बाकी सगळं बघितलं तर एक हे सध्याचे तीन तरी मला चांगले वाटतात.
पण तुम्ही अर्नॉल्ड यांना बघून सुरू आणि तुम्हाला ती इन्स्पिरेशन.
होय होय, मी लहान असल्यापासूनच मी अर्नॉल्ड यांना बघून इन्स्पायर झालो आणि त्यांना बघूनच मी फॉलो करत आलेलो आहे.
पण तुमची एकूण पर्सनॅलिटी, बोलण्याची पद्धत या सगळ्यावरून तुम्हाला bigg boss show कधी ऑफर झाला की नाही?
मला bigg boss book bigg boss show जो आहे तो मला दोन हजार चौदा पंधरा साली मला ऑफर आला होता.
हा.
त्यावेळेला हिंदीमध्ये होता तो, पण त्यावेळेला माझी मानसिकता नव्हती, कारण बॉडी बिल्डिंगमध्ये माझं नव्वद दिवस मला आत जायचं मला पॉसिबल नव्हतं, कारण माझा डाईट, मग माझ्या workout परिणाम होणार, माझ्या कॉम्पिटिशनवरती परिणाम होतात.
हिंदीवाले.
पण त्यावेळेला मी ते टाळलं. आणि नंतर मग जेव्हा मी bigg boss बघितलं तर ते माझ्या डोक्याला काही पटलं नाही. ते म्हणजे स्वतःची जर इज्जत काढून घ्यायची असेल तर ते bigg boss मध्ये जावं असं मला ते वाटलं एकंदरीत सगळं बघितल्यानंतर. त्यामुळे मी म्हटलं की मी तिथं जाऊन जे खरोखर ज्यांच्या लोकांचं काय नसतात आणि ते काही लोक काहीही बोलत असतात तर ते आपल्याला तर होणार नाही. मग दोन हजार चौदा पंधरा नंतर मला दोन तीन वेळा बोलवलं होतं, पण मी प्रामुख्याने टाळलं जायचं. त्यावेळेला माझ्याकडे टाइमही होता, पण मी गेलो नाही.
पण आम्ही आता आपण बघतोय मराठीमध्ये संग्राम सर असतील, संग्राम चौगुले असतील किंवा हिंदीतही बरेच बघायला मिळतात. तुम्ही कशा पद्धतीने ॲज अ fitness आयडल आणि ह्याच्यामधून बघता त्या गोष्टी?
नाही, मला काय वाटतंय माहितीये काय, तुम्ही जर जाता ना, मी माझ्या बॉडी बिल्डिंगसाठी मी माझ्या जीवाचं रान केलं, म्हणजे मी रक्ताचं पाणी केलंय म्हटलं तर चालेल. माझ्या बॉडी बिल्डिंगची जर तुम्ही हिस्ट्री बघाल ना तर बॉडी बिल्डिंगमध्ये शून्य शून्य किंमत होती बॉडी बिल्डरला. तेव्हापासून मी बॉडी बिल्डिंग करतोय आणि बॉडी बिल्डिंगला जी किंमत आणायचं काम आहे ना ते मी केले. बॉडी बिल्डरकडे बघायचा दृष्टिकोन मी चेंज केला. बॉडी बिल्डर बॉडी बिल्डिंगमध्ये ब्रँड अँबॅसिडर म्हणून आणायचं काम ते मी केले. तर मला काय वाटतंय, आपण कुठल्याही क्षेत्रात जेव्हा जातोय ना तर प्रामुख्याने आपल्या बॉडी बिल्डिंग वरती चिखलफेक होणार नाही ह्या पद्धतीचा पहिला कटाक्षण, त्याचा आदर कसा होईल याचा सगळा अभ्यास करून तुम्ही कुठल्याही प्लॅटफॉर्मला जात असाल तर जावा आणि त्यानंतर तुम्ही तिथं तुमचे प्रदर्शन करा, असं मी प्रत्येकाला सांगू इच्छितो. मग ते मराठी असो, हिंदी असो किंवा आणि कुठलाही bigg boss असं नाही, कुठलाही याच्यानंतर कितीतरी शो अशी येतील किंवा काही होईल, आमचे प्रोफेशनल बॉडी बिल्डरांना जेव्हा बोलवतील तर मला वाटते त्यांची डिग्निटी कुठेतरी राखून त्यांनी काम केलं पाहिजे. एक सेल्फ रिस्पेक्ट त्यामध्ये ठेवून आपण गेलं पाहिजे, जेणेकरून आपल्या बॉडी बिल्डिंगचं तिथं कुठेतरी नाव खराब नाही झालं पाहिजे.
अगदी महत्वाचा मुद्दा तुम्ही या निमित्तानं मांडला, कारण मला याबद्दल जाणून घ्यायचं होतं आणि मला वाटतं ही योग्य व्यक्ती आहे त्या गोष्टीसाठी. पण राजवीरच्या बाबतीत तू-, तुम्हाला इतक्या वर्षात चित्रपटात जसं तुम्ही म्हटलं की बाळासाहेबही म्हटले होते की तुम्ही करावं काम, पण तुम्हाला जाणवत नव्हतं की या ग्लॅमर क्षेत्रामध्ये करावं काम? राजवीरच्या निमित्तानं तर तुम्ही केलंय आता.
होय होय नाही, त्यावेळेला म्हणजे बघा ना, त्यावेळेला दोन हजार दहा अकरा साली बाळासाहेब होते आणि बाळासाहेब बोलतायत म्हणजे शंभर टक्के त्यांना काहीतरी वाटलेलं असणार. एवढा मोठा व्यक्ती माझ्याबद्दल काय झालं होतं, आम्ही बाळासाहेबांनी जेव्हा मिस्टर एशिया झालो ना तर आम्हाला घरी बोलवलं, माझा सत्कार वगैरे केला, सगळे सगळे होते, वहिनी साहेब होते, सगळे होते, आदित्य साहेब होते, तेजस साहेब होते, सगळे सगळेच होते. आणि जवळजवळ दोन तास चर्चा झाल्यानंतर तिथे बाजूला एक व्यक्ती उभा होता. बाळासाहेबांची ती पद्धत होती. ते म्हटले, अरे म्हटले इधर आ रे, बोला तू किस किस को लेके तू मूवी बनाता है, तेरे हीरो को बुला और इसके बाजू में खड़ा कर, इसके सामने पानी भरेंगे. असं बोलल्यानंतर मला काही समजलं नाही हे काय बोलताय ते, मला माहिती नव्हतं तो व्यक्ती कोण आहे. नंतर मग मला तो जेव्हा व्यक्ती बोलायला लागला, बोला हा सर मैं मेरे अगले प्रोजेक्ट के लिए मैं इनको साइन करता हूँ, असं म्हणून मला त्यांनी कार्ड दिलं. मग तेव्हा मला क्लिक झालं की तो कोणतरी डायरेक्टर प्रोड्युसर होता आणि त्याच्या पुढच्या पिक्चरसाठी त्यांना सांगत होते की ह्याला घे म्हणून. पण त्यावेळेला कसं होतं, कम्प्लिटली जसं तुम्हाला म्हटलं ना, मी रक्ताचं पाणी केलंय बॉडी बिल्डिंगसाठी. त्यावेळेला असे मला कितीतरी ऑफर होत्या, पैशांच्या ऑफर होत्या, बाकीचे बिझनेसचेच ऑफर होते, पण मी सगळ्यांच्याकडे दुर्लक्ष केलं. मला बॉडी बिल्डिंग मध्ये हिस्ट्री करायची होती आणि ती हिस्ट्री मी केली. Ten time Mister India, eight time Mister Maharashtra, Mister Asia होणारा देशाचा पहिला body builder, Mister World, Mister Olympia होणारा पहिला देशाचा बॉडी बिल्डर आणि देशाचा पहिला प्रो बॉडी बिल्डर होणं, ही जी सगळी हिस्ट्री आहे ना, ही उगच नाही झाली.
अगदी.
कारण मी कुठे डिस्ट्रॅक्ट नाही झालो, मी माझ्या टार्गेटकडे फोकस होतो म्हणून ते झालं. त्यावेळेला मी या क्षेत्रात जर पदार्पण केलं असतं, मला माहित नाही त्यावेळेला मी हिट झालो असतो, फ्लॉप झालो असतो, पण मी माझं जे ठरवलेलं पहिलं जे आहे ते मी अचीव्ह नसतं करू शकलो.
बरं.
त्यामुळं मी त्यावेळेला त्या लक्ष दिलं नाही. मला त्यावेळेला सुद्धा साऊथमधून काही मूवीचे ऑफर होते, bollywood मधून काही मूवीचे ऑफर होते, मराठीमधून ऑफर होते, पण आपण कुठेच त्यावेळेला अजिबात दुर्लक्ष केलं नाही, बॉडी बिल्डिंगकडे फोकस केलं. आणि आता जेव्हा कोविड नंतर थोडंसं मी बॉडी बिल्डिंग मधून साईडला आलो तर हा प्रोजेक्ट सुद्धा आला, चांगला प्रोजेक्ट होता, म्हणून मी ह्या प्रोजेक्टसाठी हा
नक्कीच. आणि संयम, शिस्त, सातत्य या सगळ्या गोष्टी आणि त्यामुळे बॉडी बिल्डिंग क्षेत्रातलं, fitness क्षेत्रातलं suhas khamkar म्हणजे घराघरात सगळ्यांनाच माहिती आहे एक असं नाव आहे. आणि राजवीर चित्रपटाच्या निमित्तानं तुमचं कामही आम्हाला बघायला मिळणार आहे, ते खरं तर इंटरेस्टिंग ठरेल. पण या निमित्तानं प्रेक्षकांना तुमच्याकडे बघितलं की fitness, bodybuilding या सगळ्या गोष्टी समोर येतात, तर अशा कोणत्या पाच टिप्स ज्या आहेत ती दररोजच्या, अ, तुम्ही रुटीन मध्ये करू शकतात आणि जेणेकरून तुम्ही कायम फिट राहू शकता, अशा जर तुमच्याकडून टिप्स आम्हा सगळ्यांना मिळाल्या.
शंभर टक्के.
प्रामुख्याने आपल्या दैनंदिन जीवनामध्ये आपण कुठल्याही सेक्टरमध्ये असा, तुम्ही एक स्वतःसाठी तुम्ही gym मध्ये गेलात तर फार चांगली गोष्ट आहे, पण तुमच्याकडे जर टाइम नसेल तर प्रामुख्याने एक चाळीस मिनिटाचा वॉक तुम्ही केला पाहिजे. चाळीस मिनिटं पॉसिबल नसेल तर निदान एक तीस मिनिट तरी वॉक केला पाहिजे. एक दोन म्हणजे आपण दिवसभरामध्ये जर तुम्ही वीस एकवीस बावीस वर्ष तुम्ही ओलांडले असतील तर शुगर जी आहे ती आपल्या लाईफमधून काढून टाका. साखरेची आपल्या लाईफमध्ये काहीही गरज नाही आहे. साखरेमुळे प्रचंड वेगवेगळे प्रकारचे रोग आपल्याला होत असतात. तिसरी गोष्ट, आपण वॉटर इंटेक जो करतो तो वॉटर इंटेक फार इम्पॉर्टंट असतो. आपण सकाळी उठल्यापासून ते झोपूपर्यंत आपला कमीत कमी अडीच लिटर पासून ते चार लिटर पर्यंत कमीत कमी पाणी पिलं पाहिजे, जेणेकरून आपले जे ऑर्गन्स आहेत, जे काही हेल्थचे इश्यू आहेत ते क्लिअर होतात. त्याचबरोबर चौथी गोष्ट म्हणजे आता ही हेल्थची नाही आहे, पण सध्या डिस्ट्रॅक्ट करायला ती सर्वात महत्वाची ठरते म्हणून सांगतोय. मोबाईल मोबाईल आपल्याला सगळ्यांना गरजेचं आहे, फोन घेणं गरजेचं आहे, पण आपली जी आता यंग जनरेशन आहे पंचवीसच्या आतमधली, कॉलेजची किंवा स्कूलची, यांनी एक शेड्यूल केलं पाहिजे. आपल्या दिवसभराचं शेड्यूल ठरवलं पाहिजे. बारा तास, बारा तासामध्ये आठ तासाची झोप, दोन तासाचा तुमचा काही workout असेल, डाईट असेल, जे काय असेल ते, बाकी एक दोन तासासाठी मित्रमंडळी, आणि दिवसभरामध्ये सकाळी आणि संध्याकाळी एक दोन तास सोशल मीडिया आणि मोबाईल हँडल करण्यासाठी वापरले पाहिजे, जेणेकरून आपण टाइम मॅनेजमेंट करू शकतो. ह्या सर्वात महत्वाच्या गोष्टी आहेत. त्याचबरोबर आपण कुठलीही, आता राजवीरच्या माध्यमातून आम्ही आलेलोच आहे, तुम्हाला सर्वात महत्वाचं म्हणजे ड्रग्स पासून दूर राहण्यासाठी तुम्ही कोणतंही बॅड हॅबिट करू नका. मग ते दारू असेल, तंबाखू असेल, गुटखा असेल, सिगरेट असेल किंवा मग ते वर्स्ट टू वर्स्ट ड्रग्ज असेल, कोणत्याच चुकीच्या मार्गाला लागू नका. तुम्ही वयाचे पंचवीस ते तीस वर्षापर्यंत तुम्ही तुम्हाला सांभाळलं तर तुमच्या येत्या काळामध्ये तुम्हाला कुठलेही भविष्यात तुम्ही कुठल्याही वेगवेगळ्या अडचणींना सामोरे जाऊ शकता. तर तुम्ही या गोष्टी पाळल्या तर तुम्ही लाईफमध्ये शंभर टक्के सक्सेस व्हाल.
नक्कीच, मला वाटतं नवीन वर्षाच्या निमित्तानं प्रेक्षकांना हे खूप छान टिप्स मिळालेत आणि मला वाटतं या टिप्स सुरुवातीलाच फॉलो केल्या तर अ, पुढचं आयुष्य सुकर आणि सुखी असेल.
नक्कीच नक्कीच.
धन्यवाद सर, तुम्ही मनमोकळ्या गप्पा मारल्या त्यासाठी आणि राजवीर चित्रपटासाठी आमच्याकडनं खूप खूप शुभेच्छा तुम्हाला.
Thank you thank you.
Thank you.